नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चहा वगैरे झाला आहे, फ्रेश झाली आहे, कामावून आली आहे आणि आता बनवते स्वयंपाक. अजून भांडे घासायचे राहिले बघा तसेच. तर म्हटलं आता सगळं काम आवरून घेते, स्वयंपाक बनवून घेते आणि नंतर मग भांडे वगैरे एकसाथ घासून घेते. तर इकडं दूध गरम झालं आहे, इकडं बघा इकडं भात केला आहे तयार पातेल्यामध्ये आणि इकडं काळा मसा मसाला केला आहे. हे बघा, तर मस्त कोथिंबीर, कांदा, लसूण, मिरच्या, गरम मसाला, धने, सगळा आपला मसाला घेतला आहे, काळा मसाला आपल्या गावच्या मसाल्यासारखा बा तेलामध्ये जरा थोडा भाजून घेतला आहे. आणि मग करायचं आपल्याला काळ्या मसाल्यात मस्तपैकी वांग्याचं कालवण करायचं. तर चला आता मी थंड झाला आहे मसाला वाटून घेते मिक्सरमध्ये. आणि हे बघा आपल्या इकडे वांगे पाण्यात टाकले, तर वांग्याचं कालवण बनायचं आहे मस्तपैकी आता. तर चला वाटते आता मसाला वाटून झालेला आहे. इकडे पातेल्यामध्ये तेल गरम झालं आहे, कमी करते गॅस. आणि इकडं वांगे चिरून मस्त धुवून त्याच्यामध्ये मीठ अगोदर भरलं आणि आता मसाला भरून घेतला आहे. आणि तेल पण गरम झालं आहे. आता आपल्याला हळद टाकायची. पहिले वांगे टाकते, म्हणजे हळद जळणार नाही. अगोदर हळद टाकले तर जळण तेलामध्ये. पहिले वांगे टाकते, मसाला भरलेला. आता हळद टाकते, आता हळद टाकते तेलामध्ये, थोडंसं लाल तिखट पण टाकते. आता वाटून घेतलेला मसाला टाकते. मसाला टाकला आणि तेलामध्ये मस्त आपण असं फ्राय करून घेऊ, थोडासा मसाला परतून घेऊ. मीठ वगैरे टाकलेलं आहे वाटायलाच अगोदरच आणि थोडंसं वांग्यामध्ये पण भरलेलं आहे वांगे चिरल्यावर. तर मसाला छान असा परतला आहे आता. आता आपण पाणी टाकून घेऊ शिजायला, आपल्याला पाहिजे तेवढं.
कापड सॉरी वांग्याचं कालवण वांग्याचं कालवण इकडे तयार होतं आहे. आता झाकण ठेवलेलं आहे आणि इकडे मी आता भाकरी करून घेत आहे बाजरीच्या मस्तपैकी. हे बघा, तर व्हिडिओ नक्की बघत जा, नक्की सपोर्ट करा आणि जे नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि जे दिवसभर वाटतंय सकाळी म्हणजे हे व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही, कधी भेटतो कधी नाही भेटत बरं का, तर घ्या थोडंसं समजून आणि पण बघत जा, सपोर्ट करा, छान अशा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करत जा व्हिडिओ आवडला तर. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगत जा. तर करते आता भाकरी, वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी. कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि काळ्या मसाल्यात हे मस्त हे कोथिंबीर वगैरे टाकून तर बनवते भाकरी. मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. छान अशा भाकरी बनवते मी आता. भाकर मस्तपैकी फुगली बघा छान. तर बाजरीचं बाजरीची भाकरी वांग्याच्या कालवणासोबत कोणाकोणाला आवडते नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. मला तर खूप आवडते. त्याच्यासोबत मग पाथीचा कांदा पाहिजे, रानातला हिरवी पात असलेला कांदा पाहिजे, मेथीची भाजी कच्ची, आणि मग शेतामध्ये जेवण करायचं मस्त झाडाखाली बसून. गावाला गेल्यावर असंच असतं. इकडं इकडं नाही, गावची ते मज्जाच वेगळी असती गावाला गेल्यावर. घेते भाकरी करून. हे बघा मस्त कडक अशा भाकरी बाजरीच्या छान अशा. तर चला घेते आवरून पटकन. तयार झालेल्या आहेत मस्तपैकी बाजरीच्या आणि वांग्याचं कालवण पण तयार झालेलं आहे छान असं. आणि वर तरी वगैरे मस्त आलेली बघा. बघा वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण वाटून घेतलेला आहे मी मस्तपैकी लसूण टाकून बघा. आणि कोणाला आवडतो हिरव्या मिरचीचा ठेचा लसूण टाकलेला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तोंडाला तर पाणी सुटले हिरव्या मिरचीचा ठेचा बघून. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.